नंतर मला वाटतंय हा लिंक मध्ये गेला नसणार आहे बिचारा माणूस. याला मी ह्या लोकांना दोष देत नाहीये. त्यांना तपासलं एका व्यक्तीने, इथल्या आपल्या डॉक्टर, जबाबदार डॉक्टर, त्यावेळी मला ते सेटलमेंट झाली नसावी. ह्याच माणसाला त्यांनी परत पाठवलं आणि तिथं पाठवल्यानंतर काही दिवसात ज्या माणसाने त्याला पाठवलं त्यांनीच परत सर्टिफिकेट दिलं की हे ओके आहेत म्हणून ह्या सर्टिफिकेट दिलं. हा केस पेपर आहे, हा केस पेपर आहे. हा एक वाघमोडे म्हणून शिक्षक आहेत, हा त्यांचा केस पेपर आहे. त्या केस पेपरवर सिव्हिल सर्जनसह अनेक डॉक्टरच्या सह्या आहेत की कशा पद्धतीने त्यांना तपासलं, त्यांना काय आजार आहे, काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. आणि खरं तर 100 रुपये काढून भरून तिथलं जे आपल्याला हे मिळतं, आपल्याला कार्ड मिळतं, ते कार्ड सुद्धा आम्ही काढलेलं इथं. आणि आता धक्कादायक असा आहे, मी तुम्हाला 2 मिनिटं तुमची जादा घेईन मी तुमची, की फार महत्वाचा विषय आपला हा. इथं त्यांनी सांगितलेलं आहे.